एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
महिरावणी येथील मातोश्री पाटील विद्यालयातील गणेश स्थापना. ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांचा जल्लोष, रंगीबिरंगी सजावट, गणपती बाप्पा मोरयाचा घोष. महिरावणी येथील मातोश्री गीताबाई देवराम पाटील माध्यमिक विद्यालयात आज मोठ्या उत्साहात गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. मुख्याध्यापक अशोक भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळपासूनच शाळा भक्तिमय आणि उत्साही वातावरणाने गजबजून गेली. ढोल पथकाच्या गजरात विद्यार्थ्यांनी नृत्य करत बाप्पाचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी श्री गणेशाचे पूजन व आरती उपशिक्षक बाळासाहेब सोनवणे सर यांच्या हस्ते पार पडली. तर या संपूर्ण आयोजनासाठी दिलीप काका खांडबहाले यांनी विशेष मेहनत घेतली. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या कलाकृती, पर्यावरणपूर्वक सजावट आणि ढोल पथकामुळे संपूर्ण विद्यालय परिसर गणेशमय झाला होता. यावेळी गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषांनी संपूर्ण शाळा दुमदुमून गेली. मुलांचा उत्साह आणि आनंद पाहण्यासारखा होता. ज्येष्ठ शिक्षक संजय पवार, सुरेखा भामरे, समाधान शेवाळे, देवेंद्र देवरे, संजय गायकवाड, दीपाली वाडिले, अश्विनी चौरे, अतुल कुलथे, विलास येवले आदी शिक्षकांसह सर्व विद्यार्थ्यांनी श्रद्धेने सहभाग घेत गणेश स्थापना यशस्वीरित्या पार पाडली. महिरावणी येथील मातोश्री पाटील विद्यालयात गणेशाची स्थापना मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडली. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Mahirauni, Nashik.